नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदयमधील अंकगणिताची तयारी, प्रकरण तिसरे, अवयव व गुणक त्यांचे गुणधर्म, स्वाध्याय 3.6. प्रश्न पहिला, दोन संख्यांचा गुणाकार 1250 आहे. जर एक संख्या ही दुसरीच्या दुप्पट असेल तर मोठी संख्या आहे. 60, 50, 62, 55. एक संख्या दुसरीच्या दुप्पट म्हणजे एक संख्या एक्स, दुसरी 2x, यांचा गुणाकार 1250 म्हणजे 2x वर्ग बरोबर 1250. एक्स वर्ग बरोबर याला 2ने भागले तिथे 625 येतात आणि एक्सची किंमत एक्स बरोबर 25, पण मोठी संख्या विचारली आहे, 25ची दुप्पट म्हणजे 50. मोठी संख्या येते 50. पर्याय क्रमांक बी. प्रश्न दुसरा, 441चे मूळ अवयव कोणते? पर्याय क्रमांक डी, 3 3 7 7, 3 गुणिला 3 गुणिला 7 गुणिला 7 म्हणजे 7 त्रिक 21 आणि 7 त्रिक 21, 21चा वर्ग 441 आहे. प्रश्न तिसरा, एका संख्येचे वर्गमूळ 25 आहे तर त्या संख्येची दुप्पट होईल. संख्येचे वर्गमूळ 25 आहे म्हणजे संख्या आहे 625, 25चा वर्ग आणि 625ची दुप्पट म्हणजे 1250, 1250. पर्याय क्रमांक बी. प्रश्न चौथा, 1540 या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जातो? या संख्येतील अंकांची बेरीज 5 आणि 4 9 आणि 1 10, म्हणजेच 3ने भाग जात नाही आणि तीनही पर्यायामध्ये 3 3 आहेत बी सी डीमध्ये, म्हणून पर्याय क्रमांक ए 2 गुणिला 2 गुणिला 5, 5 दुने 10, 10 दुने 20, 20ने 1540ला पूर्ण भाग जातो. प्रश्न पाचवा, 46 या संख्येचा सर्वात मोठा विभाजक कोणता? कोणत्याही संख्येचा मोठा विभाजक तीच संख्या असते, म्हणजे पर्याय क्रमांक बी 46.
प्रश्न सहावा, 72 या संख्येच्या एकूण विभाजकांची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? यासाठी आपण त्याचे विभाजक काढू आणि मूळ अवयव काढू आणि नंतर दोन्हीमधला फरक. 72चे विभाजक 1, 2, 3, 4, 6, 8, 9, म्हणजेच 8 9 मे 72 झालं आहे. मग 12 सके 72, नंतर 18 चौक 72, नंतर 24 त्रिक 72, 36 दुने 72 आणि 72 एक 72. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 12 झाले. आणि 72चे मूळ अवयव 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 3 गुणिला 3, 3 त्रिक 9, 9 दुने 18, 18 दोन 36, 36 दुने 72. 1, 2, 3, 4, 5 म्हणजे 12मधून 5 वजा केले तर 7. पर्याय क्रमांक सी. प्रश्न सातवा, 82चे विभाजक आहेत. पर्याय क्रमांक ए 1, 2, 41 आणि 82. प्रश्न आठवा, 11च्या पहिल्या 6 गुणितांची बेरीज म्हणजे 11, 22, 33, 44, 55 आणि 66 यांची बेरीज. 11, 22, 33, 66, 44 आणि 55 या दोन्हीची बेरीज 77, 77, 77 म्हणजे 77 त्रिक 23, 231. पर्याय क्रमांक सी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.